आणि साई भिसे अशी कुस्ती लागेल. रामलिंग विरुद्ध शिक्रापूर. आणि यानंतर रणवीर गव्हाणे आणि स्वराज फलके ही कुस्ती होईल. नोंद घ्या. कुस्तीला प्रारंभ करा.
अशोकजी डुकरे या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दरम्यान कुस्तीला प्रारंभ. 38 किलो वजन गटातील कुस्ती. 2 गुणांची कमाई केली राहुलनं. 57 किलो वजन गट, पवन ढोकले रेड, प्रतीक जाधव ब्ल्यू तयार रहा. Amol Kare red, Kiran Kare blue, Sarthak Shendge red, Sarthak Suryavanshi blue, Yogesh Chore red, Ganesh Thorat blue. सर्वांनी तयार रहा, आपल्या कुस्त्या लगेच होतील. दुहेरी पटाला अटॅक मारला आणि ताबा मिळवला. 2 गुणांची पुन्हा कमाई केली. गुणफलक लाल 4 निळा 0 असा. 4 गुणांची कमाई केली. 8-0, लाल 8 निळा 0 असा गुणफलक.
पैलवान सतीश गावाने व पैलवान अक्षय गावाने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपले सर स्वागत. आपणास विनंती आहे आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
दिलीपजी ताठे, कान्हुराजजी ताठे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. माजी चेअरमन गंगारामजी भोसरे आपण या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
आणि आता मेडिकल टीम लेवल आहे का? त्याला दुःख. चला निकाल घोषित करा. संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल थोरात रामलिंगचा पैलवान गुणाधिक्याने विजयी. इंग्रजवाडी राजवीर रणवीर गव्हाणे आलाय का? गतवर्षीचा.